आरोग्यास हानिकारक असलेल्या भेसळयुक्त किंवा अशुद्ध पनीरचा विषय आज थेट विधिमंडळ अधिवेशनात उपस्थित केला गेला आणि त्यामुळे त्या विषयाकडे पुन्हा एकदा सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं. खरं तर आपण सगळेच आपल्या आहारामध्ये पनीरचा मोठ्या प्रमाणावरती वापर करतो. आपल्याला म्हणजे हॉटेलमध्ये जाऊ द्यात किंवा घरी देखील आपण पनीर आवडीने खातो. मात्र आपण जे पनीर खातो ते शुद्ध आहे की अशुद्ध हे ओळखायचं कसं, असा प्रश्न आपल्याला निश्चितपणे पडायला हवा. आणि हा प्रश्न पडत असेल तर त्याचं उत्तर देखील आपल्याकडे आहे आणि ते उत्तर देण्यासाठी डॉक्टर धीरज कणखरे हे पुण्यातल्या देशी गाय संशोधन केंद्रातले डेअरी तज्ज्ञ डॉक्टर धीरज आपल्यासोबत आहेत. सर, आपल्यासमोर आता इथे दोन वेगवेगळ्या प्रकारचे पनीर आहेत. आपण आपल्या प्रेक्षकांना किंवा सर्वसामान्य जनतेला, नागरिकांना, गृहिणींना सांगूयात की भेसळयुक्त पनीर ओळखायचं कसं, कुठलं पनीर शुद्ध आणि कुठलं पनीर अशुद्ध. आपण डेमो करून दाखवूयात.
थेट आपण डेमोलाच जाऊया. टिंक्चर आयोडीनची एक पद्धत आहे, सहज उपलब्ध होणार आहे, मेडिकललासुद्धा आपल्याला मिळू शकेल आणि ती नसेल तर तूर डाळची पावडर देखील आपल्याला वापरता येऊ शकेल.
बर बर बर
पहिल्यांदा आपण जे आग्रह केला ते थेट डेमोसाठी. आता माझ्याकडे एक पनीर आहे, ते पनीर आपण हे एक पनीर झालं, हा एक प्रकारचं पनीर झालं आणि दुसरं एक पनीर आहे, आपण तेही घेऊया.
बर हां हां
हे कुस्करून आपण याच्यात टाकूया, जेणेकरून आतमध्ये काही असेल तर ते सुद्धा आपल्याला कळायला हवं. तसं तुम्ही वर देखील पनीरच्या एका तुकड्यावरती टाकून बघू शकता. हे टिंचर आयोडीन टाकल्यानंतर याचा रंग जसाच आहे तसाच राहायला पाहिजे, तर ते पनीर शुद्ध किंवा चांगलं आहे असं म्हणू शकतो आपण. याच्यात आपण अजून घेऊया, याच्यात बदल झालेला नाही आहे. हा रंग मूळ जो रंग आहे टिंक्चर आयोडीनचा तोच राहिलेला आहे, याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. हा जर डार्कर निळा झाला किंवा निळसर किंवा डार्कर झाला तर मात्र आपल्याला स्टार्च आहे असं आपल्याला म्हणता येईल. याच्यात कुठलाही त्याचा फरक दिसत नाही. आपण दुसऱ्या याच्यात पाहूया.
बरं,
यात हलकासा तुम्हाला निळा झालेला, डार्कर निळा झालेला दिसू शकेल. हे आपण पनीर मुद्दामून कुस्करून टाकलेत तर ह्या दोन्ही रंगांमध्ये फरक स्पष्ट दिसतोय. याचा अर्थ हे जे पनीर आहे यात आपण पिष्टमय पदार्थांचा याच्यात समावेश आहे.
ओके. म्हणजे आता यातले हे दोन जे पनीर आहेत त्यातलं हे पनीर आपण इथे बनवलेलं पनीर आहे, बरोबर आहे? हे जे आपण बघतो ते, आणि हे बाजारामध्ये कुठेतरी उपलब्ध झालेलं किंवा विकत आणलेलं पनीर आहे.
हे पनीर आपण
त्यामुळे बाजारातून पनीर खरेदी करत असताना आपल्याला निश्चित विचार करावा लागेल काय नेमके कुठले घटक असतात की हे आपल्या आरोग्याला हानिकारक ठरतात आणि कशासाठी म्हणून या सगळ्या भेसळीचा वापर या पनीरमध्ये केला जातो.
नेहमीप्रमाणे डॉक्टर सांगतात की सतत जर आपण व्हेजिटेबल ऑइल्स आहारात जर असलं तर निश्चितच कोरोनरी हार्ट डिसिजेस याला आपण आमंत्रण देत असतो. आणि जी पौष्टिकता अभिप्रेत आहे पनीरमधनं, उत्तम प्रथिनांचा जो स्रोत आहे शाकाहारींसाठी, तो आपण गमावून बसतो व्हेजिटेबल ऑइल किंवा बाकीच्या अनालॉग पनीर या खाण्यामुळे. शुद्धता ती मिळत नाही आपल्याला, जी हवी आहे ती पौष्टिकता मिळत नाही. कारण पनीरमध्ये चांगल्या प्रकारचे प्रथिने आहेत, 17, 18, 19% प्रथिने आहेत, फॅट देखील चांगल्या प्रकारे आहे. अगदी डायबिटीस लोकांना सुद्धा चालू शकेल, कारण त्याच्यात लॅक्टोजचं प्रमाण, साखरेचं प्रमाण देखील, दुधाची साखर ती 2% कमी आहे. तर हे सुद्धा एक सगळ्यांनी एक पोषणाचं महत्त्व म्हणून पाहिलं पाहिजे. आणि वेगवेगळ्या प्रकारे ज्या पनीरच्या टेस्ट आहेत त्या करून आपण पाहिला पाहिजे. आणि पनीर घेताना देखील काळजी घेतली पाहिजे की हे यात नक्की काय टाकलं आहे. दूध आणि सायट्रिक ॲसिड या व्यतिरिक्त काही नसावं आणि बाकीचे जर पदार्थ घातले असेल तर त्या पनीरला आपण खरेदी करायला नको.
म्हणजे स्टार्च किंवा पिष्टमय पदार्थ त्याच्यामध्ये घातलेत किंवा बटाटा हा व्हेजिटेबल ऑइल घातला तर त्याचा रंग असा होऊ शकतो निश्चितपणे.
व्हेजिटेबल ऑइल्स.
आणि आता मला एक शेवटचा प्रश्न आहे की आपण म्हणजे सगळं आवाहन केलं जातं वगैरे सगळं ठीक आहे, पण आपण काय करू शकतो हे टाळण्यासाठी म्हणून? आता ही टेस्ट ठीक आहे, आपण टिंचर आयोडीन ही एक टेस्ट झाली, हातात घेतल्यानंतर आपल्याला हे कळू शकतं हा एक पहिला भाग. आणि दुसरं म्हणजे पनीर घरी बनवणे किती सोपं आहे.
पहिल्यांदा तुम्ही म्हटलं की आपल्याला हात कळू शकेल का, एक थोडीशी आपण पाहू शकतो की जर व्हेजिटेबल ऑइल जास्तीत जास्त असेल तर ते स्प्रिंगसारखं हे आपल्याला स्पष्ट दिसतं आहे की स्प्रिंगसारखं होतं आहे. आणि हा जो भाग आहे तितकासा तो स्प्रिंगसारखा दिसत नाही आहे, हा मांससारखा, हा स्प्रिंगीनेस याचा जास्त जाणतो. आणि मी जर दोन्ही हातात जर दाब दिला तरी हा मला स्प्रिंगीनेस वाटतोय आणि थोडा जरी दाब दिला तर हे पनीर आपलं लगेच कुस्करलं सारखं झालं. हा मोठा पीस आहे आणि हा छोटा पीस आहे, पण हा प्रतिरोध करतोय ते कुस्करला जाण्यासाठी आणि आत्ता कुठे तो कुस्करला गेला आहे. तर दूध आपण पितो आणि दूध खातो याचं म्हणजे पनीरच आहे. तर हे एक सोपी एक पद्धत आहे. नाही तर दुसऱ्या आपल्याला करता येऊ शकेल म्हणजे अडल्ट्रेशनचे दुधासाठीचे किट आहेत, लहान, मध्यम, मोठ्या आकाराचे. हे नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड असेल, NDRI करणार असेल, यांनी विकसित केलेले आहेत. सोसायट्यांसाठी ज्यांच्याकडे 4-5 गवळी किंवा दुधांचे पाकिटं कुठून तरी येत असेल, अगदी 5वी 6वी 7वीतली मुलं देखील तो अडल्ट्रेशनचा किट, त्याची किंमत फारशी नाही आहे, 4-5-6 हजाराच्या आसपास आहेत. आणि तुम्ही रँडमली आठवड्यातनं 15 दिवसातनं एक 9 प्रकारचे urea, starch, neutraliser, pond water सगळं टेस्ट करू शकता. आणि त्याच्यात सगळा परीक्षा नळींपासून सगळा चार्ट दिलेला असतो. 6वी 7वीतली मुलं देखील आरामात तो प्रयोग करू शकतील. आणि आपल्याला घरच्या घरी कळेल की आमच्याकडे आमच्या सोसायटीमध्ये येणारे 5-7 जे काही दूधवाले आहेत त्यांच्यातलं कुठलं नक्की 9 प्रकारचं अडल्ट्रेटेड दूध आहे हे आपण त्याला नक्की लगेचच 2-2 मिनिटांमध्ये ते एक एक टेस्ट करता येऊ शकेल. इतकं ते सगळं सोपं आहे.
आणि हा झाला टेस्टचा प्रकार, पण आपण जर घरी पनीर बनवायचं म्हटलं तर सर्वोत्तम असं तुम्ही म्हटलं तर ते किती?
हां, पनीर खूप सोपं आहे, यात काहीही रॉकेट सायन्स नाही. दूध उकळणं, त्याच्यात सायट्रिक ॲसिड आपण टाकतो 2 ग्रॅम प्रति लिटर.
आणि किंवा निंबू देखील पिळू शकतो. निंबू पिळण्याचं एक प्रमाण आहे आणि ते पिळल्यानंतर जो दूध साकळलं जातं, फिक्कट पिवळसर हिरवट रंगाचं पाणी येतं, ते म्हणजे वे प्रोटीन. आणि ते मलमलच्या कापडातून आपण गाळून घेतो. गाळून झाल्यानंतर तो छन्ना त्याला दाब दिला. घरी मग प्रेस कुठनं आणणार, मग किती छोटे प्रेससुद्धा उपलब्ध आहेत, पण अगदी प्रेस नसेल तर तो मसलिन कापडातनं, मलमलच्या कापडातनं पाणी गाळून घेतल्यानंतर त्याला तसंच मसलिन कापडाने बांधून उलट्या ताटाने जर आपण प्रेशर देऊन ताट उलटं ठेवून पुन्हा दुसरं ताट ठेवून पाणी जर काढून घेतलं दाबून, कुठलंही छोटंसं मिक्सर ठेवा, दुसरे वजन ठेवा, तर घरच्या घरी असं सुंदर पनीर बनवता येऊ शकेल. आम्ही अनेक अर्धा अर्धा तासांचे आमच्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रांच्या फेसबुकला देखील असे व्हिडिओज आहेत, आपण नक्की अर्ज करू शकता. आम्ही पुन्हा एकदा त्या प्रकारचे तसे व्हिडिओज नक्की टाकू आणि आपल्याला सगळ्यांना अवगत करू की इतकं ते सोपं आहे तंत्र.
अतिशय सोप्या शब्दामध्ये सरांनी भेसळयुक्त पनीर आणि शुद्ध पनीर कोणतं हे ओळखायचं तंत्र आपल्याला शिकवलं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की हा आपल्या आरोग्याचा प्रश्न आहे, त्यामुळे निश्चितपणे आपण घरी बनवलेलं पनीर खाण्यास अधिक पसंती द्यावी असं देखील त्यांनी म्हटलं आहे. आणि त्याच्याही पुढचा भाग म्हणजे की यातून आपण शहाणं होणं आवश्यक आहे. सरकार सरकारच्या पातळीवरती उपाययोजना निश्चितपणे करेल, मात्र आपण पनीर खाताना 4 वेळा विचार जरूर करावा. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडवरसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.